बातमी आहे किरीट सोमय्या यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. उद्या मालेगावला जाणार, वोट जिहादचा दुसरा भाग उघड करणार असं भाजपा नेता किरीट सोमय्या यांनी माहिती दिली आहे. भाजपा नेता किरीट सोमय्या यांनी ही माहिती दिलेली आहे. उद्या मालेगावला जाऊन वोट जिहादचा दुसरा भाग उघडणार असं किरीट सोमय्या म्हणाले. भाजपा नेता किरीट सोमय्या उद्या मालेगावला जाणार आहे तर वोट जिहादचा दुसरा भाग उघड करणार असं किरीट सोमय्या यांनी माहिती दिलेली आहे. नेमकं किरीट सोमय्या हे काय करणार आहेत हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. भाजपा नेता किरीट सोमय्या यांनी ही माहिती दिलेली आहे. वोट जिहादचा दुसरा भाग उघडणार असल्याचं किरीट सोमय्या म्हणालेले आहेत. किरीट सोमय्या उद्या मालेगावला जाणार आहे, तिथे ते कोणती पावलं उचलणार पाहावं लागेल.